चल, आज बनवतलंय ना मी मालवणी वडे. घे आहे, ह्या बघ काय हाडलंय मी.
ये बघू काय गो.
मी ना अफलातूनचा ना मालवणी वड्याचं पीठ हाडलंय.
ये बाय माझी.
भारी आहे ना?
भारीचा बघ तर आपण चल करूया तरी. चल गो, आता मस्तपैकी वडे बनवूया.
हा चल.
चुलव बरी पेटली हा.
हा ना गे.
होय चल, आता बरे होतील कोंबडी वडे. पाणी तापला.
हा घे घे घे.
हा घेऊया ना आता बनवू. हा तू काय करत?
काय नाही, मी हय थांबते तुझ्या.
मीठ टाक वायच.
मीठ टाका.
हो मीठ टाक.
ह्या घे.
घातलंस ना सगळा?
हा, बाकी सगळा हा त्याच्यात.
चल.
बस.
काय गो चुलीवरचे कसे होतात ना वडे. आता ते आपल्यातून मध्ये इल्यावर कसे खातील?
<laughs> छान थंयसर पण असेच वडे मिळतात.
हो. काय गो बाय?
हा.
या आपलातून पिठात तर काय काय घातलंस त्याच्यात? वास तर बरो येता.
आहे ह्याच्यात ना धणे आहेत, बडेशोप आहे, मेथी आ. येताना वास?
होय ना, म्हणून तर तुका विचारतो.
भारी आहे एकदम मस्त वडे बनतात.
हो, माका आता कधी करीन आणि कधी नाही, कधी खावतय असो माका त्या वासावरून ना, वासावरून असा वाटता की कधी करतय आणि कधी खातय.
लय भूक लागली हा ना, लवकर लवकर बनव, माका भूक लागली आ.
चल वायच काय कर, कढई पण ठेव. चल पटकन तळून घेऊया. चल. काय गो, या खैसून पीठ मिळता?
घे आहे ह्या ना अफलातून मध्ये गावता. थंयसर असा कोणाक पण वया असतात ना तर थंयसर जाऊन मिळात तुमका.
गो आमका आमका मिळत ना?
हा मिळत ना, कधी पण वया असतात ना तर एक फोन करूचा, तर ते लोक पाठवतात.
हो. नाही तर आमची शेजारनी कसे मी देतय ना, मग ते विचारतले या खैसून आणलास, तर मग माका सांगाक वय ना त्या आपलातून मध्ये मिळता म्हणून.
हो सांग त्यांका की अफलातून मध्ये व्हयता पीठ मिळता वड्याचा.
आणि त्याच्यात इतके घटक घातलेले हत तर त्याचो वासव बरो येता.
मग तर चव तर चांगली असतालीच ना गे. आहे ह्या बघ कढई आणले.
बरा केलं. होय होय, हळू ठेव हळू ठेव. हो चल, झाला पीठ तयार. आता वडे थापूया आपण. हा बघ हे हे बघ, होय ना?
हा आई गोल झाले ग.
हो, पीठच तसा ना आपला तुमचा.
हा ना.
केळीचा पान कसा नैसर्गिक हा ना.
हा ना.
मग
निर्मळ वाटतं ना गे कसा त्याच्यावर.
हो. हिरव्या हिरव्या पानावर लाकडा ही झाली आहेत.
आहे वडो बघ कसं मस्त फुगलो हा.
घे बाय गरगरीत.
हो ना.
टाकू काय गो आता?
हा टाक टाक.
थांब थांब थांब, ते आपोआप वर येतात.
लाल होऊ देत ना गो. वडे झाले आहेत ना बाय?
हो, झाले आहेत.
मग चल तर.
ताटा वाढू घेऊ मी?
होय तर, कर ताटा.
टडन टडन. मंडळी, मस्त अशी चिकन कोंबडी वडे थाळी आणि ती पण आपल्या कोकणी मालवणी वातावरणामध्ये, नारळी पोपळींच्या बागामध्ये. मंडळी, समोर आहे आपले कोंबडी वडे थाळी. मस्त झटपट आपल्याला त्यांनी कोंबडी वडे बनवून दिलेले आहेत. मस्त झटपट असं चिकन, अनबिलिव्हेबल. आज फर्स्ट टाईम ट्राय करतोय मंडळी. हे बघा, मस्त असे कोंबडी वडे आणि मस्त असं चिकन आणि हा राईस त्यांच्या शेतातला. हे कोकणचं वातावरण आणि हे मस्त अशा आपला तुमच्या मालवणी मसाल्यामध्ये बनलेलं, झटपट मालवणी मसाल्यामध्ये बनलेलं चिकन ट्राय करूया. वा, काय लागतं टेस्ट आहे ना. कोकणात खावं, कोकणी मसाल्यात खावं किंवा अशा निसर्गरम्य वातावरणात खावं, कोकणात येऊन खावं. सुप्प. खाली नंबर दिलेला आहे मसाल्याचा, ट्राय करा, मसाला ऑर्डर करा, बनवून पहा, नक्कीच आवडेल.